आमदारांच्या अपात्रतेबाबत निर्णय देण्यासाठी विधानसभा अध्यक्षांनी सुप्रीम कोर्टाकडे 3 आठवड्यांची मुदतवाढ मागितली आहे. या संदर्भामध्ये आज सुप्रीम कोर्ट निर्णय देण्याची शक्यता आहे. अपात्रतेसंबंधीची सुनावणी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. मात्र निकालाचं लेखन करण्यासाठी वेळ लागणार असल्यानं अध्यक्षांनी मुदतवाढ मागितल्याची माहिती आहे. सुप्रीम कोर्टानं अपात्रतेबाबतचा निकाल 30 डिसेंबरपर्यंत देण्याचे निर्देश विधानसभा अध्यक्षांना दिलेत. दरम्यान ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूया.
तरी आज जस्टिस कौल हे रिटायर होत आहेत 24 तारखेला आणि आज त्यांचा लास्ट वर्किंग डे. लिस्टमध्ये असं काय आलेलं नाही आहे की आज क्युरेटिव्ह पिटिशनची जजमेंट येईलच. त्याच्यात आता जस्टिस कौल आणि जस्टिस चंद्रचूड सिनियर मोस्ट असल्यामुळं ते होते, त्यामुळे आज येईल का नाही ह्याच्यात सांगता येत नाही. शुअर शॉट नाही. आज संध्याकाळी जर आली जजमेंट 7 वाजेपर्यंत तर येईल, नाही तर मग परत त्याच्यासाठी आपल्याला पुढच्या वर्षीपर्यंत वाट बघावी लागेल क्युरेटिव्हच्या जजमेंटसाठी.
आमदार अपात्रतेच्या निकालासाठी विधानसभा अध्यक्षांनी सुप्रीम कोर्टाकडे वेळ वाढवून मागितलेला आहे. यावरून खासदार sanjayraut यांनी विधानसभा अध्यक्ष rahulnarvekar यांच्यावर खरमरीत टीका केली आहे. नार्वेकरांनी आतापर्यंत 5 वेळा पक्षांतर केलंय. त्यांचं काम दिल्लीच्या आदेशावरून सुरू आहे अशी टीका राऊत यांनी केली आहे. विधानसभा अध्यक्षांना आणखीन किती वेळ वाढवून हवा असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.
बरं का, सरकार अस्थिर आहे, सरकार घटनाबाह्य आहे, तारखावर तारखा कोर्टामध्ये पाडून घेतल्या जात आहेत. त्याच्यामुळे आता न्यायालयावरती किती विश्वास ठेवायचा? इलेक्शन कमिशनवरती आमचा विश्वास राहिलेला नाही. न्यायालय तारखावर तारखा देते घटनाबाह्य सरकारला. विधानसभेचे अध्यक्ष डमरू वाजवत बसलेले आहेत, ट्रॅब्युनल दोन्ही बाजूने डमरू वाजवत बसलेले आहेत. केंद्रातले लोक मजा पाहत आहेत, त्यांना आम्ही ट्रॅब्युनल म्हणतो. त्यांच्यावर सर्वोच्च न्यायालयानं ट्रॅब्युनल म्हणून जबाबदारी दिली आहे. मी मागे म्हणालो की हे जे बसले आहेत खुर्चीवर त्यांनीच आतापर्यंत 5 वेळा पक्षांतर केलेलं आहे. जे आम्हाला निर्णय आणि निकाल देणार आहेत त्या व्यक्तीनं आतापर्यंत 5 वेळा पक्षांतर केलं आहे. दिल्लीच्या आदेशानं त्यांचं कामकाज सुरू आहे आणि एकंदरीत सगळं तिथे जे चालू आहे सध्या महाराष्ट्र बघतोय.